अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय. खरोखर वारकरी संप्रदायाची परंपरा जपणार हे मुंढवा गाव, हे मुंढवा ग्रामस्थ. पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आत या, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आत या. चला दोन्ही पैलवान, सिकंदर शेख पैलवान कुस्ती करा. बंटी कुमार जी, कुश्ती आर या पार होना चाहिए, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना. चलिए पहलवान सिकंदर शेख का बहुत बड़ा नाम है इस मिट्टी में कुश्ती का. शाबास बंटी कुमार. ते जाणलेलं आहे, चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. बुद्धीच्या आणि बळाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. दोन
शरण हनुमंता, तुम आले रामदूता, काय भक्तीचा त्या वाटा, मज दाव सुबटा, शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा रुद्रा आणि अंजनीच्या या कुमारा.
वा वा, करा की टाळ्या जरा.
आजपासून प्रेरणा घेऊन जाणारे आपली पोरं तालमीत कॅम्पला पाठवा. 1 रुपयाचा खर्च नाही कॅम्पला. स्वतःच्या पदर खिशातून भैया गायकवाड खर्च करते.